सुप्रभात मंडळी, मी रोहन स्वागत करतो तुमचं पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आजचा हा व्लॉग विशेष असणार आहे, कारण आपण चाललोय विजयनगर साम्राज्याची राजधानी तसेच युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणजे शहर ओळखलं जातं त्या शहराला भेट देण्यासाठी. आणि ते शहर कोणतं तुम्हालाही माहीत आहे, I want व्हिडिओच्या टायटलवरून कळलं असेल, Hampi. Hampi ला भेट देण्यासाठी आपण चाललोय. सकाळचे वाजले सव्वा सहा, थोडासा उशीर झाला निघायला, म्हणजे साडेपाचपर्यंत निघण्याचा प्लान होता, पण पाऊण तास अंदाजे आपल्याला उशीर झालेला आहे. हरकत नाही आहे, कारण आज आपण थेट Hampi ला नाही जाणार आहोत, आज आपण जाणार आहोत विजयापुरापर्यंत. म्हणजे थोडेसे अननोन रोड्स आहेत, अननोन टेरिटरी आहे. सो मी प्रिफर करतोय की सनसेटच्या आधी जिथे जाऊन आपल्याला थांबता येईल, स्टे करता येईल, तो तेवढं अंतर कव्हर करायचं, तिथे आराम करायचा आणि उर्वरित प्रवास आपण नेक्स्ट डेला करणार आहोत. तर विजयापुराचं अंतर मला वाटतं साडेचारशे ते चारशे साठ सत्तर सत्तरच्या आसपास आहे मला वाटतं. म्हणजे ते पंधरा वीस किलोमीटर इकडे तिकडे होतील, कारण आपण कुठल्या रूटने जातो त्याच्यावर डिपेंड करतोय. तीन ऑप्शन्स दिसतात, मुंबई बँगलोर हायवे, दुसरा आहे फलटण पंढरपूर मार्गे, तिसरा आहे आपल्याला इंदापूर सोलापूर बायपास घेऊन जो रस्ता दाखवतो तो. सो पुण्याला जाईपर्यंत मला अंदाज येईल मॅप बघून की आपण कुठून जायला हवं, म्हणजे कुठून काय म्हणतो इकॉनॉमिकली, म्हणजे टाईम आणि पेट्रोल वाईज कुठून परवडत आहे आणि गाडीला त्रास कमी होईल आणि आपल्यालाही त्रास कमी होईल त्या रूटने जाण्याचा. तर तो मार्ग आपण सिलेक्ट करू. आणि या प्रवासात जे काही छान छान नजारे दिसतील, वेगवेगळे व्ह्यूज दिसतील, ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. So stay tuned.
Quick update, सव्वा सात वाजलेत आणि मी आहे एक्सप्रेसवेला लोणावळ्याच्या घाटामध्ये, लोणावळा खंडाळा घाटामध्ये. मला वाटलं सव्वा सातला मी पोहोचेल लोणावळ्याला, पण तुफान ट्रॅफिक आहे इथे. राईट साईडने जशी जागा होत तसं मी गाडी काढत चाललो आहे, पण तरी पण आहे. आणि दोन तीन किलोमीटरचा पॅच तरी बाकी आहे. ती चढ आहे आणि काय माहिती सगळे असतात. मला पुण्याचा ट्रॅफिक अवॉइड करायचं होतं, पण आता प्रश्नचिन्ह आहे त्याच्यावरती खरंच अवॉइड होईल की नाही होणार.
एक्सप्रेसवेच्या ट्रॅफिक पण जेमतेम निघाले. लोणावळ्यापर्यंत जाम होता नेहमीप्रमाणे, ट्रक्सनी सगळे लेन ब्लॉक केलेले होते. त्यानंतर मग डिस्टन्स आपण कव्हर केले, आठ वाजून अकरा मिनिटं होत आलेत. आपण अरे रायडर्सचा ग्रुप, आणि हो आपण देहू रोडपर्यंत पोहोचलोय. आणि समोरचा सिग्नल पाहून आठवलं मला की आपल्याला पुण्याचा ट्रॅफिक अवॉइड करायचं जमलंच तर, कारण आपण हडपसर मार्गे चाललोय. मी चेक केलं, बँगलोर हायवेला सुद्धा रोडचं काम चालू आहे, पंढरपूर मार्गे सुद्धा रोडचं काम चालू आहे, त्यामुळे एव्हरेज स्पीड कमी होईल. तुम्ही विचार केला की सोलापूर मार्गे आधी गेलोय, रोड एकदम छान आहे, सुसाट आहे, स्मूथ आहेत, so at least average speed maintain करून डिस्टन्स कव्हर करता येईल. तर तोच प्रयत्न आहे. आणि विचार असा आहे की हडपसर क्रॉस करताना कुठेतरी नाश्त्याला थांबेन आणि मग पुढचा प्रवास कंटिन्यू करेन.
आताच काही वेळापूर्वी नाश्त्यासाठी ब्रेक घेतला होता. मस्त मिसळवर ताव मारला, कॉफी घेतली एक, मस्त फ्रेश झालो थोडा, बॉडी रिलॅक्स केली आणि मग आता पुढच्या प्रवासाला निघालो. अजूनसुद्धा सहा तासाचा रस्ता दाखवत आहे. थोडा वेळ तर तिकडे जातोस ना ब्रेकफास्टला म्हणा, थोडा चिल करायला, कारण I think बऱ्यापैकी पटापट निघालो मी. हडपसर क्रॉस केला आणि नाश्त्यासाठी थोडा वेळ थांबलो फक्त, आणि I think लोणी काळभोरच्या आसपास आहे सध्या तरी. तर आता वेळ झाली दुपारचे तीन. काही वेळापूर्वीच आम्ही थांबलो होतो इंदापूर बायपासला जेवणासाठी. जेवलो, थोडं आराम केला, गरजेचं होतं. आणि आता आम्ही आहोत सोलापूर बायपासला. इथून मला वाटतं दोन अडीच तासाचा अजून डिस्टन्स बाकी आहे. म्हणजे मी एक्सपेक्ट करतोय की पाच वाजेपर्यंत तरी पोहोचू आम्ही विजयापुरापर्यंत. ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे थकवा असा फार काही जाणवत नाही आहे आणि रादर मजा येते राईड करायला. तुम्हाला हायवेवरचा हॉट एअर बलून बघायचा आहे का? हा बघा समोर दिसला का? किती जास्त लोड आहे, ठासून ठासून त्याच्यात गोण्या भरल्यात. किती रिस्की आहे स्वतःला पण आणि इतरांना पण. पण काय कोण बघतंय ना आपल्याकडे. हे असंच चालायचं. वेळ झाली अपडेटची आणि आता हा आपण विजयापुरासाठीचा एक्झिट घेतोय. इथून मला वाटतं पंधरा मिनिटामध्ये आम्ही पोहोचू हॉटेलवरती. हॉटेल जवळच आहे, कारण एकदम सिटीच्या आतमध्ये नाही आहे, आउटर रिंग रोड जो असतो त्या साईडलाच आहे. मग काय आता जायचं आहे, मस्त आराम करायचं आणि मग राहिलेला प्रवास मला वाटतं जवळजवळ <clears throat> दोनशे चाळीस दोनशे तीस किलोमीटर बाकी तिथून हम्पीसाठीचे. ते मग मी उद्या आम्ही कव्हर करणार आहोत. आज तर आम्ही इथेच मस्त चिल करू, इथे आराम करू छानपैकी. पण जर्नी कंटिन्यू राहणार याच व्लॉगमध्ये.
Good morning. तर आज आहे डे टू आणि आज आम्ही निघतो विजयपुरामधून आमच्या हॉटेलमधून. ऑलरेडी सामान वगैरे सगळं पॅक केलं, लोड केलं. इथून निघू, नाश्ता करू कुठेतरी वाटेमध्ये, मध्ये फ्यूल ब्रेक घेऊ आणि त्याच्यानंतर Hampi आणि मग आमचं नेक्स्ट तिथे आम्ही जाऊ आणि मग ट्राय करू सेकंड हाफमध्ये एक्सप्लोअर करायला. चला तर मग प्रवास चालू करूया.
सकाळचे सात वाजतात आणि आपण जस्ट बाहेर पडलो आहे हॉटेलमधून, मेन रोड जॉईन केलं आहे. आणि अरे इथे टर्न समजत नाही, हा राईट टर्न दाखवत होता पण रोड बघून वाटत नाही की हा राईट टर्न असेल म्हणून. ठीक आहे, आपण यू टर्न घेऊया आणि जाऊया त्या साईडला. हां, तर मी काय म्हणत होतो की रात्री आम्ही आलो होतो तसं वाटत नव्हतं की सिटी एवढी डेव्हलप्ड असेल वगैरे. तर दिवसा बाहेर पडल्यावरती कळतं की अरे नाही, नाईस, खूप खूप चांगलं आहे हे विजयापूर जे शहर आहे ते. आणि म्हणजे प्रशस्त रस्ते आहेत, चौक आहेत आणि बाजारपेठ आहे. म्हणजे आम्ही तिथं राहतो तो एकदम हॉटेल बाजारपेठेत होतं, अंडरग्राऊंड पार्किंग होती, त्याच्यामुळे असं काय पार्किंगचा वगैरे प्रश्न नव्हता वगैरे. आणि रूम्स पण खूप चांगले होते त्यांच्याकडे आणि वातावरण पण एकदम <clears throat> मस्त थंडगार आहे इथे. आता आपण सात वाजलेत, ऊन असं बोलतो ना कोवळं ऊन पडलंय एकदम, लोक हळूहळू रस्त्यावर पडायला लागले आहेत, रहदारी वाढायला लागली, म्हणजे तुम्हाला दिसतंच आहे <laughs> रादर व्हिडिओमध्ये मॉर्निंग वॉकला जाणारी लोकं दिसतात आपल्याला वगैरे. आणि हा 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 टर्न होता जो आपण मिस केला होता. तिकडनं बघताना कळतच नव्हतं की हा म्हणजे मेन रोड आहे, कारण बऱ्याचदा गुगल असं दाखवतं की छोटे रोड्स आपल्याला सांगते की तुम्ही जा इकडनं, मग काहीतरी गडबड होते, म्हणून मी मिस केलं होतं. ठीक आहे, I think हा पुढे जॉईन होतं मेन रोडला, that's good. पुढे कनेक्ट होतं मेन रोडला. तटबंदी शहराची, म्हणजे जुनी तटबंदी आहे ही शहराची विजयापूरची. आणि ह्या तटबंदीच्या अलीकडे आणि पलीकडे जमीन आसमानचा फरक आहे खूप जास्त. अरे एक नंबर सूर्योदय झाला आहे. मला माहित नाही गोपुरमध्ये किती दिसतंय तुम्हाला, पण छान वाटतंय बघायला तरी.
ओके, आणि आता आपण पुन्हा एकदा हायवेला कनेक्ट करतोय. म्हणजे हा आउटर रिंग रोड आहे विजयपूरच्या बाहेरून जो जातो तो. आणि आता आपण इकडनं राईट मारून पुन्हा आपला काय म्हणतो होस होसपेट आणि Hampi जाणारा रस्ता जो आहे तो कनेक्ट करू आपण इथून. आणि जवळजवळ मला वाटतं चार तासाचं अंतर दाखवत आहे, दोनशे तीस चाळीस मला वाटतं काहीतरी डिस्टन्स बाकी किलोमीटर इथून. सकाळची वेळ आहे, थंडगार वातावरण आहे, रस्त्यावर ट्रॅफिक नाही आहे, त्याच्यामुळे मला वाटत नाही असं फार काही वेळ लागेल आपल्याला. आणि मजा येते, महत्त्वाचं ते आहे की मजा येते इथे राईड करायला. आणि मला वाटतं त्यासाठीच ना हा सीझन फेमस आहे, म्हणजे थंडीचा हा नोव्हेंबर डिसेंबर फेब्रुवारीपर्यंत मस्त गार असतं, ऊन फार नसतं, छानसं धुकं असतं आणि मस्त मजा असते राईड करायची, जबरदस्त. आणखी एक गोष्ट नोटीस केली मी, म्हणजे इकडचं लँडस्केप खूप वेगळं आहे. म्हणजे मला वाटतं सोलापूर किंवा त्याच्या अली अलीकडल्यापासूनच असं पूर्ण प्लेन्स मैदान चालू होतं, लांबच्या लांब शेती वगैरे. आणखी एक गोष्ट मी काल म्हणजे पाहिली किंवा नोटीस केली रादर, जसं म्हणजे महाराष्ट्र आणि कर्नाटकाची जी बॉर्डर आहे ती क्रॉस करून पुढे आलो तेव्हा, अरे बोलता बोलता आता बघा ही टर्न मिस केली. काल ना दोन तीन वेळा असं झालं की काही ठिकाणी डेडिकेटेड असं लेफ्ट टर्न होती, तिथे समज समजत होतं की नाही बाईक्स इथून लेफ्टने जायचं आहे आपल्याला, पण इथे ना असं ते बॅरिगेटसारखं काहीतरी छोटंसं होतं, त्याच्यामुळे कळत नव्हतं एक्झॅक्टली की कुठून जायचं आहे नेमकं, त्याच्यामुळे मिस झालं. हे बघा ना आता हे कसं दगड एका साईडला आहे, पटकन दिसून नाही आलं त्याच्यामुळे. आता काही ठिकाणी प्रॉपर डेडिकेटेड असं त्या लोकांनी पाथ बनवलेला आहे व्यवस्थित, तिथे सिम्बल पण लावलेलं वगैरे. हां, कुठं तो प्लेन्स, तर इथं खूप मैदान आहे तसे खूप छान छान छान. आणि त्यांनी ना काय म्हणतो पाण्याची जी मॅनेजमेंट आहे किंवा आपण इरिगेशन इतकं प्रॉपरली आहे ना यांच्याकडे, कारण जसं बॉर्डर क्रॉस करून पुढच्या पट्ट्यामध्ये आपण येतो ना, सगळीकडे तुम्हाला शेतं, हिरवगार एकदम छान मैदान दिसतं तुम्हाला, जबरदस्त आहे. म्हणजे पाण्याची मॅनेजमेंट या लोकांनी जबरदस्त केलेली आहे. हॅट्स ऑफ या बाबतीमध्ये या लोकांना. आणि रस्ते ऑफकोर्स, म्हणजे प्रवास कर सोलापूरचा रस्ता तरी पॅच पॅच वाल्या, म्हणजे थोडेफार पॅचेस आहेत मध्ये वगैरे, पण हा जो इकडचा पार्ट आहे ना, मक्खन आहे मक्खन, मजा येते. तर वेळ झाली आहे सकाळची दहा वाजून अठरा मिनिटं आणि होस्पेटसाठीचा एक्झिट आपण घेतलेला आहे. आणि इथे जस्ट आधी ना तुंगभद्रा नदीवरती ब्रिज आहे एक मोठा, आणि त्या ब्रिजवरून उजव्या बाजूला ना जे मोठं धरण आहे तुंगभद्रा नदीवर बनवलेलं ते आपल्याला दिसतं. आणि समोर पवनचक्क्या दिसतात. खरं तर वाटेत बऱ्याच ठिकाणी पवनचक्क्या होत्या, पण काही ठिकाणी धुकं होतं पहाटेची वेळ असल्यामुळे, आणि काही ठिकाणी कॅमेरा ऑफ होता, त्याच्यामुळे रेकॉर्ड नाही करता आलं. आणि हे हॉस्पिटलमध्ये जायचं होतं आणि डावीकडे पेट्रोल पंप आहे, म्हणजे इन केस तुम्हाला जर रिफ्युल करायचा आहे तर आपण इथून करून जाऊ शकतो. इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप आहे. आणि ह्या ब्रिजच्या खालून राईटला गेलो ना आपण, तर मग जे धरण आहे तिथे जायसाठी मला वाटतं आहे थोडंफार फिरण्यासाठी स्पॉट त्या लोकांनी बनवलं, कन्फर्म नाही पण आहे असं मला वाटतं, जितकं मी वाचलं आणि व्हिडिओज पाहिले त्याच्यावरून. आणि आता आपण लेफ्ट घेणार आहोत आणि मग होसपेट आणि होसपेट मार्गे आपण हम्पीच्या वाटेला लागणार आहोत. आणि इथून मला वाटतं आणखी वीस मिनिटाचं तरी अंतर आहे, म्हणजे जो होमस्टे बुक केला आहे तिथे पोहोचायला वगैरे. म्हणजे आहोत आपण ऑन टाईम आहोत. रूमवर जाऊ आणि बघू पुढे काय करायचं ते. सकाळची असल्या प्रवासाचा काय फारसा असा थकवा तरी जाणवत नाही अजून तरी, पण कसं आहे एकदा आपण एंटर केलं रूममध्ये, बेडवर पडलो की मग <laughs> नंतरचं काय सांगता येत. आणि आपण मला वाटतं होसपेटच्या बाहेरूनच चाललो आहे आज, सिटीमध्ये तरी एंटर नाही करत आहे, बाहेरच्या बाहेरून रस्ता आहे आपल्याला, चांगलं आहे. म्हणजे ट्रॅफिकमध्ये अडकण्याचा किंवा म्हणजे बाजारपेठेत अडकण्याचा काय टेन्शन नाही आहे आपल्याला, वेळेवर पोहोचू आपण. आणि कसं आता इंटरनल रोड असल्यामुळे स्पीड आपला कमीच होणार आहे इथे, हरकत नाही आहे. आणि इथे ना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली आहे, म्हणजे भाषेचा खूप प्रॉब्लेम होतो. <laughs> काल आम्ही विजयपुरामध्ये गेलो होतो जेवायला, तिकडे जेवण झालं आणि मी मागितला होता मसाला चॉस. आता हे इरिलेव्हंट स्टोरी आहे, पण असं बडबड चालू झाली आहे तर कंटिन्यू करतं. तर मसाला चहाच सांगितला आणि आता मला तर इकडची कन्नड भाषा येत नाही. मी म्हट मी एवढं कळलं वंद्रा म्हणजे is one, that means one. तर मी म्हटलं की वन मसाला छास. तर त्यांना ना हिंदी समजते ना इंग्लिश. तर त्यांनी मान अशी होकारार्थी हलवली. तर मला वाटलं यांना कळलं की मसाला चहाच म्हणाले म्हणून. आणि थोड्या वेळानंतर ना ते मसाला चहा घेऊन आले <laughs> टेबलवरती. म्हणजे जस्ट बिर्याणी वगैरे खाऊन झाली होती आणि काय तर मसाला चहा. आता म्हटलं जाऊ दे, त्यांनी आणले एवढं. आणि ते बायकोला पण इन्सिस्ट करत होते म्हणजे की तुम्ही सुद्धा ट्राय करा वगैरे, म्हणजे असंच हातवाऱ्यांनी. आणि मी ट्राय केला ॲक्च्युली आणि खूप मस्त होता चहा. म्हणजे ॲक्सिडेंटली बोलतात ना ते डिस्कवर होतं एखादी गोष्ट, तसं अपेक्षित नव्हतं. म्हणजे पाणी नाही, प्युअर दुधाचा असा चहा होता तो आणि खूप छान होता. मला वाटतं ना या बाजूला म्हणजे सोलापूरला पण जेव्हा मी गेलो होतो, म्हणजे पंढरपूरला पर्टिक्युलरली, not Solapur, तर तिथे सुद्धा चहा अप्रतिम होता, खूप अप्रतिम. आणि तसंच काहीसा अनुभव मला आला इकडे चहा चहा पिताना. छान चहा होता. आणि हो, बरं झालं आपल्याला वाटेत रेल्वे क्रॉसिंगला थांबावं नाही लागलं, तर फालतूमध्ये वेळ गेला असता आपला त्याच्यामध्ये बराचसा. तेवढंच अंतर आपलं पुढे तरी कव्हर होईल. आणि ते मला वाटतं डावीकडे काहीतरी ऑफिसेस वगैरे आहेत गव्हर्नमेंटचे. नाईस. असं मस्त वाटतं ना रोडवरून जाताना, मस्त झाडांचं असं वरून असं कव्हरिंग आहे, असं टनेलवाला फील झाडांचा, सही वाटतं यार, छान वाटतं असं. आणि स्पेशली जेव्हा तुम्ही आता तुमच्या डेस्टिनेशनच्या जवळ पोचता, तशी ती अशी उत्सुकता अशी शिगेला पोचायला लागले की तिकडे गेल्यावर कसं असणार आहे, काय पाहायला मिळणार आहे वगैरे. खूप जास्त एक्सायटेड आहे मी. माझ्या आवाजात कळत सुद्धा असेल तुम्हाला. अकरा वाजण्याच्या सुमारास पोहोचलो मी होमस्टेला. तिथे चेक इन केलं, त्याच्यानंतर जेवलो जवळच जाऊन एका कॅफेमध्ये आणि आराम केला, असं झोप काढली. आणि आता आम्ही हम्पीची भटकंती सुरू करतोय आणि पहिलं ठिकाण असणार आहे विरूपाक्ष मंदिर. आणि आता आपण जस्ट पार्किंगमध्येच पोहोचतोय. तर आपण आलो आपल्या पहिल्या ठिकाणी विरूपाक्ष मंदिर. तुम्ही बघू शकता माझ्यासमोर. आणि आम्ही आता विरूपाक्ष मंदिरानंतर गणपती आहेत दोन मागे दोन, ते बघणार आहोत. नंतर पुढचं आपण एक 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 पॉईंट कव्हर करत जाऊया. चला.
ಪೂರ್ತಿ ಮುತ್ತು ರತ್ನಗಳನ್ನೆಲ್ಲ ಮಾರ್ಕೊಂಡು.
हा आहे विरूपाक्ष मंदिराचा परिसर. मागे छानसा मोठासा तलाव, तो प्रवेश आहे तिकडचा जी इमारत आहे ती, आणि हा जो समोर बघता इथे मुख्य गाभारा आहे.
आणि ही आहे ती प्रसिद्ध हत्तीण, हिचं नाव आहे लक्ष्मी.
तर विरूपाक्ष मंदिराच्या डाव्याच बाजूला आहे हेमकूट मंदिर परिसर आणि आपण आता तिथे जाणार आहोत. छोटीशी टेकडी आहे आणि पायऱ्या आहेत.
भैया पपाया, भैया मटर, केरी.
मोठ्या मोठ्या शिळा आहेत तिथे, खूप मोठ्या मोठ्या शिळा आहेत, छोटे छोटे मंडप आहेत आणि अनेक मंदिर आहेत या परिसरात. टेकडीवर आलो रे आपण उंचावर. आणि Hampi त प्रसिद्ध असणारे गणपती म्हणजे बोलतात ना गणपती मंदिर सासिवेकालू आणि आणखी गणपती मंदिर आहे. मंदिर म्हणजे आता मूर्ती ह्या भग्नावस्थेत आहे, त्याची पूजा वगैरे होत नाहीत, पण आपण बघू शकतो इथे येऊन या मूर्ती. फेन्सिंग आहे त्याच्यामुळे लांबूनच पाहावं लागेल. आणि don't know whether गो गोप्रोमध्ये दिसेल हे आता, कारण आता अंधार आहे बऱ्यापैकी. मी फोटो काढून टाकेन.
तर आपण दुसरीकडे आलो आहे, कडाले काळू गणपती. तिथे लिहिलं त्याच भाषेत मी वाचतोय आता. हो हो, क्या बात आहे, पूर्ण ट्रेडिशनल घालून. इथे मंदिरांचे समूह आहेत वेगवेगळे. म्हणजे जसं आपण आता जाऊन आलो तर हेमकूट मंदिर समूह, विठ्ठल मंदिर समूह असे आहेत बरेचसे. सगळेच आपल्याला फिरणं शक्य होणार नाही आहे, प्रयत्न करू, जेवढे होत जमतील तेवढे करू. हेच आहे ते गणपती मंदिर. इकडचं वास्तुशास्त्र जबरदस्त आहे. वास्तुशास्त्र, आर्किटेक्चर, काय माहिती, शब्दांचा शब्दांची गफलत होते कदाचित. जबरदस्त. समोर पाहताय ते मातंग हिल. हा एका शिळेत, अखंड शिळेत खो कोरलेला नंदी आणि इथून अच्युतराया टेम्पल आणि विठ्ठल टेम्पलकडे, म्हणजे तो जो मंदिर परिसर आहे तिथे जाणारा मार्ग आहे. आणि तो सरळ तिथे आहे विरुपाक्ष मंदिर. खूप मोठा परिसर आहे मंदिरांचा. हे रत्नकूट आहे प्रियांका. आणि याच्या मातंग हिल पण इथूनच दिलं आहे. असं होतं झाड असले की दिसतच नाही. <laughs> भल्या मोठ्या पायऱ्या, भल्या मोठ्या पायऱ्या.